ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. स्मशानभूमीसाठी जिवंत प्रेत आंदोलन. आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजाकरिता स्मशानभूमीसाठी शिवसेना उबाठा ग गटातर्फे सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिवंत प्रेत आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे अनेक दिवसापासून आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजाकरिता स्मशानभूमी देण्याची मागणी करण्यात येत आहे. यापूर्वीही या मागणीकरिता एक पॉईंट चौऱ्याण्णव हेक्टर जमिनीचा प्रस्ताव तहसील कार्यालयात सादर करण्यात आल्याचे निवेदनकर्त्यांचे म्हणणे आहे. सदरचा प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना पाठविण्यात आला असून या प्रस्तावाला मंजुरी देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. एप्रिल महिन्यापासून या प्रस्तावावर निर्णय न झाल्यामुळे दिनांक वीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिवंत प्रेत आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आला होता. संबंधित अधिकाऱ्यांनी प्रस्ताव मंजुरीच्या स्तरावर असल्याने आंदोलन स्थगित करण्याबाबत विनंती केल्यात आल्याने ठरलेल्या दिवशीचे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. तथापि प्रस्तावावर निर्णय न झाल्यामुळे दिनांक तेवीस जून सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आंदोलन करण्यात आले. सोमवारी झालेल्या आंदोलनात माणिक पंडित, दिनेश हनुमंते, विठ्ठल पंडित, राहुल पंडित, सुभाष खाडे, प्रमोद बलखंडे, विनोद थोरात, भगवान धुळे, अशोकराव खिल्लारे, सम्राट खिल्लारे, विजय पंडित, सूरज खिल्लारे, निवृत्ती नेरवाडे, दीपक सोनाळे, रामराव पंडित, अविनाश सोनाळे, दिगंबर थोरात आदींनी सहभाग नोंदवला होता. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.